देशभरातील वाहन चालकांना भारतीय तेल कंपन्यांना आताशहा दिलासा मिळालेला आहे. अंशतः पेट्रोलचे दर प्रति लिटर एक रुपये बारा पैसे आणि डिझेलचे दर प्रति लिटर एक रुपये चोवीस पैशांनी कमी झालेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमतीच्या आधारे ही दर कपात करण्यात आली आहे. महागाईनं होरपळणाऱ्या सर्वसामान्यांना सरकारच्या या निर्णयामुळे दिलासा मिळालाय. तर आजपासून पेट्रोल आणि डिझेलचे दर दररोज निश्चित करण्यात येणार आहेत, म्हणजे हे दर दररोज बदलणार आहेत. देशभरातील सर्व म्हणजे अठ्ठावन्न हजार पेट्रोल पंपावरील पेट्रोल आणि डिझेलच्या दररोज आढावा घेणार घेतला जाणार आहे. रोजच्या दराची माहिती नागरिकांना एस एम एस द्वारे दिली जाईल. मुंबईतील एकोणीसशे त्र्याण्णवच्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातील शेवटच्या खटल्यातील सात आरोपी दोषी आहेत की नाही याबाबत विशेष टाडा न्यायालय आज निकाल देणार आहे. या सात आरोपींमध्ये underworld don Abu Salem, Mustafa Dosa, Firoz Khan, Tahir Merchant, Riyaz Siddiqui, Karimulla Shaikh आणि अब्दुल कयूम यांचा समावेश आहे. या सर्वांवरती आरोप निश्चित करण्यात आले असून ते दोषी आहेत की नाहीत हे विशेष टाडा न्यायालय स्पष्ट करणार आहे. साखळी बॉम्बस्फोटात एकूण एकोणीसशे एकशे एकोणतीस आरोपी असून शंभर आरोपींना टाडा न्यायालयानं दोषी ठरवून सहा महिने ते मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा यांच्यावरील आरोपांनुसार सुनावलेली आहे.